नमस्कार, Banun khau Mast Rahu. तर आज आपण बनवूया खमंग असा चवदार उपमा, जो सकाळी नाश्त्यासाठी आपण खाऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे रवा घ्यायचा आहे एक प्लेट भरून. त्यानंतर आपल्याला काही भाजीपाला जे आहे तो कट करून घ्यायचा, ज्यामध्ये कांदा आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे, शेंगदाणे, कढीपत्ता घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून रवा असा आपला मस्तपैकी तेलामध्ये गरम करून भाजून घ्यायचा आहे. तसा थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा आणि काढून घेतल्यानंतर कढईत तेल टाकून आपल्याला फोडणी द्यायची. तेल टाकून त्यामध्ये मस्त असं जिरे आणि मोहरी टाकायचे. जिरे मोहरी चांगलं कडकडू देऊन त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आपण कापलेली हिरवी मिरची टाकायची, जसं तिखट लागेल त्याप्रमाणे. त्यानंतर कापून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा, कढीपत्ता आणि मिरची तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर शेंगदाणे पण त्यामध्ये घालायचे. शेंगदाणे पण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीर वरतून घालायची. त्या सगळं मिश्रण व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हळद टाकायची, चवीनुसार एक चमचा अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि हे सर्व टाकल्याच्या नंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जो भाजलेला रवा आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि रव्यासोबत व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं. त्यानंतर गरम थोडं पाणी करून आपल्याला पाणी त्यामध्ये टाकायचं. तर पाणी टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला हा खमंग चवदार आणि नाश्त्याला सकाळी खाण्यासाठी आपला उपमा तयार झालेला आहे. तर असा उपमा कसा लागला तुम्ही कमेंटमध्ये बनवून सांगू शकता. तर खमंग असा उपमा तयार झालेला आहे नाश्त्यासाठी, तर आपण खाऊ शकतो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. Thanks for watching.